हॅलो नमस्कार, Prb kitchenमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तीळ आणि खोबऱ्याची खमंग अशी चटणी. त्यासाठी मी ते सेम प्रमाणात खिसलेलं खोबर आणि तीळ घेतलेले आहेत. हे तीळ गावरान आहेत. इथे मी पहिल्यांदा खोबर भाजून घेणार आहे. खोबर छान असं मीडियम गॅसवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. तुम्ही खोबर न खिसता छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कट करून पण घेऊ शकता, पण मी इथे खिसून घेतलेलं आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जेणेकरून हे करपणार नाही. छान असा खोबराचा खीस भाजून घ्यायचा. ही चटणी खाण्यासाठी खूप छान अप्रतिम अशी लागते. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर खूप असे ठेच्यांचे व चटण्यांचे प्रकार आहेत, एकदा नक्की चेक करा. इथे खोबरं छान असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता याला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवू. त्याच पॅनमध्ये इथे मी तीळही भाजून घेणार आहे. इथे मी तीळ त्याचबरोबर एक चमचा धने व एक चमचा जिरे छान असे भाजून घेणार आहे. यालाही छान भाजून घ्यायचं. तिळांचा चटचट असा आवाज येतो तोपर्यंत याला भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, कारण तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर ते करपूही शकतात, त्यामुळे ते गॅसची फ्लेम लो ठेवायची, जेणेकरून ते छान खरपूस असे भाजले जातील. तीळ जेवढे छान भाजले जातील तेवढीच खमंग चटणी लागते. त्यामुळे तिळाला छान खरपूस असं भाजून घ्यायचं व त्याला सतत फिरवत राहायचं, जेणेकरून ते करपणार नाहीत. इथे तीळ भाजून झालेले आहेत. तीळ आणि खोबरं छान थंड झाले की याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. लक्षात ठेवा, हे अजिबात गरम राहायला नाही पाहिजे. यामध्ये आता एक गड्डी लसूण, त्याचबरोबर दोन चमचे लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं व याला छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथे पाहू शकता मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. एकदम छान मोकळी अशी चटणी झालेली आहे. इथे आपली तीळ आणि खोबऱ्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान अशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.